तर मस्साजोग येथे जाऊन छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक करण गायकर आणि काही पदाधिकाऱ्यांनी काल भेट घेतली. यावेळी त्यांनी देशमुख कुटुंबियांना आर्थिक मदत देखील केली आहे. दरम्यान न्याय मिळेपर्यंत आपण सोबत राहणार असल्याचं आश्वासन करण गायकरांनी कुटुंबियांना दिलं. तर न्याय न मिळाल्यास कायदा हातात घेऊ अशा प्रकारचा इशारा देखील त्यांनी सरकारला दिला आहे.
हे महाराष्ट्रातल्या सगळ्याच जाती धर्माच्या लोकांची अपेक्षा आहे की ज्या व्यक्तीनं 15 वर्ष गावाची सेवा केली, त्या व्यक्तीनं स्वतःचं घरसुद्धा बांधलं नाही, अशा व्यक्तीचं काय कोणाशी दुश्मनी असू शकते? आणि एवढ्या निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. आम्ही पहिल्या दिवसापासून या सगळ्या लढ्यात आहोत. आज वैभवी ही आमच्या मित्राची मुलगी, म्हणजे आमची सगळ्यांचीच ती बंधनकारक आहे. म्हणून आमच्या संघटनेच्या वतीने एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तिच्या शिक्षणासाठी आम्ही मदत केली. आणि येणारा लढा हा शेवटपर्यंत छावा क्रांतीवीर सेना असेल, समाजातील तळागाळातील सगळीच मंडळी असेल, हे शेवटपर्यंत या कुटुंबियांसोबत आहे. जोपर्यंत आरोपींना फाशी होत नाही, जोपर्यंत आरोपींना शिक्षा होत नाही, तोपर्यंत आम्ही सगळे लोक यात आहोत. याच्यात सुद्धा शासनाला आमची विनंती आहे की आता समाजाला किती मोर्चे तुम्ही काढायला लावणार आहात, समाजाला अजून किती समाजाची परीक्षा पाहणार आहेत आणि त्या कुटुंबाची तरी किती पाहणार आहेत? अरे, जे कुटुंब तुमच्याकडे न्याय मागतंय, जे कुटुंब तुमच्याकडे न्यायाच्या अपेक्षेत येते, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती की बाबा याच्यात जे काही सगळे लोक आहेत ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालवावी. समोरचा मुख्य आरोपी जामिनासाठी अर्ज करतो, त्याला एवढी मुबलक दिल्या जाते. शेवटी ती न्यायालयीन बाब आहे, त्याच्यात आम्ही काही बोलणार नाही. पण या गोष्टी का होत आहेत? या आरोपींना तात्काळ फाशी शिक्षा करा, अन्यथा आजचे हे मोर्चे शांततेत आहे, उद्या या मोर्चांचा उद्रेक होऊ नये. कारण आम्ही आजही समाजाला शांतप्रिय मार्गाने न्याय मागतोय, न्यायदेवतेवर विश्वास आहे. परंतु ही न्यायदेवता जर कुठं आमच्या भावाला न्याय देण्यात अपयशी ठरली तर उद्या आमच्यासारख्या तरुणांना हातात कायदा घेऊन न्याय द्यावा लागेल.